वज्रेश्वरी-वसई मार्गावर एका थरारक घटनेत धावत्या एसटी बसचे चाक अचानक निखळल्यानं 30 प्रवाशांचे प्राण टांगणीला लागले होते. सुदैवानं बस चालकाने प्रसंगावधान राखत बस नियंत्रित केले आणि मोठी दुर्घटना टळली. घटनेचा सीसीटीव्ही सध्या चांगलाच व्हायरल होतो आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही एसटी बस वज्रेश्वरीवरून vasai कडे जात असताना आज दुपारी अचानक पुढील टायर निखळले. टायर सुटल्याने बस डळमळू लागली आणि प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. काही क्षणांसाठी बसचे नियंत्रण सुटण्याची भीती निर्माण झाली होती. मात्र चालकाने तातडीने बस थांबवत सर्वांना सुरक्षित बाहेर काढले. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी हा प्रकार घडला तो मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या अगदी अर्ध्या किलोमीटर अंतरावर होता. जर ही घटना महामार्गावर भरधाव वेगाने घडली असती तर मोठा अपघात घडण्याची शक्यता होती. या घटनेनंतर प्रवाशांनी एसटी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जुन्या आणि धोकादायक बस हटवून नव्या आणि सुरक्षित बसगाड्या उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे.